कापड थोडंसं कमी पडलं आहे, तर मध्यभागी घेतलं असतं. महत्वाची ट्रिक आहे की असेल तर हा जो इथला नट असतो ना, तर
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi fashion point मध्ये. वेलवेटचा ब्लाऊज कसा शिलाई करायचा असे खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या आणि फायनली मी तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला आपण वेलवेटचा ब्लाऊज म्हणजे वेलवेटचं जे कापड असतं त्याचा आपण ब्लाऊज शिवत असू किंवा दुसरं काही शिलाई करत असू, तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला काय होतं ना, तर त्या कापडावर शिलाई बसत नाही, टीप बसत नाही किंवा ते कापड आहे ना खूप सरकतं किंवा बऱ्याच वेळेला ते वळतं सुद्धा कटिंग केल्यानंतर. तर अशा वेळेला नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे किंवा कटिंग करताना किंवा शिलाई करताना काय टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा असा परफेक्ट असा ब्लाऊज शिलाई करता येईल. बघा, हा सुंदर असा हा ब्लाऊज शिलाई केलेला आहे, हा वेल्वेटचाच ब्लाऊज आहे आणि याच ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. सुंदर अशी ही फिनिशिंग आलेली आहे, डीप नेकचा ब्लाऊज आहे. याची कटिंग किंवा शिलाई करताना काय काळजी घेतली पाहिजे ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंग संबंधीच्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा अस्तर घेतलेला आहे 1 मीटर आणि ब्लाऊज पीस सुद्धा 1 मीटरच घेतलेला आहे. अस्तराच्या इथं 4 फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि मला बाहीची तयार उंची 11.5 पाहिजे आहे, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं आणि इथे 12.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं. बघा, हा बाहीचा पॅटर्न आहे ना, आहे तसाच्या तसा मी इथं मार्किंग करून घेणार आहे. या बाजूला आपल्याला कापड कमी आहे तर मी इथं ते जॉईंट न देता ब्लाऊज पीसवर कसं ऍडजस्ट करते ते तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर खालच्या बाजूला दंडघेरचं मार्किंग करून घेतलं आणि आहे तसंच्या तसं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. पुढील बाजूला आपल्याला खोल कटिंग देऊन दिली आणि हा बंद बाजूकडे पाठीमागचा भाग त्या बाजूला त्याच्या शेजारी साइड पार्ट आणि हा प्रिन्सेसचा जो पार्ट आहे ना तो असा मध्यभागी ठेवायचा नाही, तर तो असा बाजूला ठेवायचा, म्हणजे जेणेकरून इथं आपल्याला अखंड कापड मिळतं, म्हणजे कमरेची पट्टी, गळ्याची पट्टी याच्यासाठी. जर असा मध्यभागी ठेवला असता ना तर दोन बाजूंना असं तुकड्यांमध्ये आपल्याला कापड निघालं असतं. म्हणजे कटिंग करताना ही काळजी घ्यायची, ही कटिंग संबंधीची महत्वाची ट्रिक आहे.
तर ती तुम्ही नक्की फॉलो करा. कारण बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ताई आम्हाला कमरेची पट्टी किंवा गळ्याच्या पट्टीसाठी कापडच उरत नाही, तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. ही आपलं ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, ब्लाऊजच्या पेपर कटिंग वरून केलेली आहे. तुम्हाला सुद्धा असे तयार पेपर कटिंग पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. पेपर पॅटर्न वरून ब्लाऊजची कटिंग अगदी 2 ते 3 मिनिटात होते. आता तुम्ही बघितलंच आहे आणि यावरून परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा इथे घेतलेला आहे ब्लाऊज पीस आणि बघा हा वेलवेटचा ब्लाऊज पीस आहे आणि ह्या बाजूला इथं कोणतंच वर्क नाही, हे प्लेन कापड आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण कटिंग करतो ना त्यावेळेला हे पण लक्षात घ्यायचं की प्लेन कापड कुठवर आहे आणि डिझाईन, खालची डिझाईन आणि वरची डिझाईन बरोबर मॅच होते का. तर बघा मी इथं चेक करून घेतलं, ते मॅच करून घेतलं आणि मी इथं पिन्स लावून घेतल्या, म्हणजे त्याच्या पुढे कापड आपलं जायला नको. आणि बघा आता इथे मी 4 फोल्ड करून घेतलेले आहेत आणि जिथं डिझाईन वगैरे नव्हती ते कापड मी सोडून दिलं. आपण बाहीची कटिंग करताना खालच्या बाजूला सुद्धा असं चेक करून घ्यायचं आहे की चारही पदर आहेत का. ह्या बाजूला सुद्धा मी चेक करून घेतलं आणि सरळ कापड घेऊन इथं कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा, जेव्हा आपण वेलवेटचा ब्लाऊज शिवतो ना तर त्यावेळेला कापड जास्त सरकतो, त्यामुळे आपण नेहमी अर्धा इंच ठेवतो ना त्यापेक्षा थोडंसं जास्त कापड वाढीव ठेवलं आणि इथं हे कटिंग करून घ्यायचं आहे. ह्या बाजूला मी काय केलेलं आहे, अस्तराचा आपण जॉईंट न देता जो ब्लाऊज पीसचा कापड आहे ना तर तो एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे. ही बाहीची कटिंग झाली. त्यानंतर बंद बाजूकडे पाठीमागचा भाग ठेवला, त्याच्याच बाजूला हा साइड पार्ट ठेवलेला आहे आणि हा प्रिन्सेसचा पार्ट सुद्धा मी एकाच बाजूला ठेवला. इथे सुद्धा लक्षात घेतलं की डिझाईन नसलेलं कापड इथं आपण सोडून द्यायचं आणि खालचं आणि वरचं कापड दोनही बरोबर आहेत का हे सुद्धा चेक करून घ्यायचं. त्यानंतर इथं हे कटिंग करून घेतलेले आहे. इथं सर्व पार्ट कटिंग करत असताना थोडंसं अर्धा इंचापेक्षा जास्त कापड एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. इथं हे सर्व पार्ट आपले कट करून झालेले आहेत. हा प्रिन्सेसचा पहिला पार्ट, हा दुसरा पार्ट, त्यानंतर हा पाठीमागचा भाग आणि बाही. आता बघा आपण काय करूया, हे दोनही पार्ट आहेत ना आपण असे एकमेकांवर ठेवून घेतले, म्हणजे खालच्या बाजूला ब्लाऊज पीस आणि वरच्या बाजूला अस्तर. तर बघा ज्या वेळेला आपण वेल्वेटचा ब्लाऊज शिलाई करतो ना तर त्यावेळेला मशीनची शिलाई व्यवस्थित बसत नाही. बऱ्याच वेळेला म्हणतात बघा की मशीन नाचते वगैरे असं, पण त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आपण रेग्युलर शिलाई ही 2 किंवा 2.5 इंचावर ठेवतो, पण तुम्ही जेव्हा वेल्वेटचा ब्लाऊज शिलाई करणार त्यावेळेला शिलाई ही 1 इंचावर करून घ्यायची, म्हणजे बारीक शिलाई जर केली तर त्यावर व्यवस्थित शिलाई बसते. ही मशीन हाय स्पीडची आहे, यावर हा प्रॉब्लेम येत नाही, पण ज्या फुल सटल हाफ सटलच्या ज्या मशीन असतात ना त्यावर हा प्रॉब्लेम येतो, तर त्यावेळेला तुम्ही हा बदल करून बघा. त्यानंतर बघा आहे तसंच्या तसं आपल्याला काठाकाठाने शिलाई करायची आहे. ज्या वेळेला अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडतो त्यावेळेला आपण जनरली जाड शिलाई करतो, पण वेल्वेटच्या ब्लाऊजला मात्र आपल्याला बारीक शिलाई करायची असते. ही वेलवेटचा ब्लाऊज शिलाई संबंधीची पहिली ट्रिक आहे. अशा पद्धतीने आपले हे दोनही पार्ट शिलाई करून झालेले आहेत आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते कट करून घेतलं. हे बघा, आणि ते वरच्या बाजूने असे दिसतात. त्यानंतर हा प्रिन्सेसचा दुसरा पार्ट आहे ना तर तो सुद्धा मी पिन लावून सिक्युअर करून घेतला. त्यानंतर आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. वेल्वेटच्या ब्लाऊजवर शिलाई व्यवस्थित बसत नाही त्यावेळेला हा जो इथला वरचा नट आहे ना तर हा आहे ना थोडासा टाईट करून घ्यायचा, त्यामुळे सुद्धा या ब्लाऊजवर व्यवस्थित अशी शिलाई बसते. वेल्वेटच्या ब्लाऊज शिलाई संबंधीची ही 2 नंबरची ट्रिक आहे. त्यानंतर सर्व बाजूंनी आपल्याला काठाकाठाने अशी शिलाई देऊन द्यायची आहे. बघा, ज्या वेळेला इथं शिलाई कंप्लीट होते ना तर सुई आतमध्ये ठेवायची आणि त्यानंतर कापड टर्न करायचा. असं केल्यामुळे काय होतं ना की कुठेही चून किंवा गुडी वगैरे येत नाही आणि कोपऱ्याच्या ठिकाणी फिनिशिंग मध्ये आपली शिलाई येते. त्यानंतर जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेसचे हे दोनही पार्ट माझे तयार झालेले आहेत. आता बघा आपण बाहीची शिलाई करून घेऊया. बरोबर बाहीचा मध्य काढून घेतला अस्तराचा आणि ब्लाऊज पीसचा, बरोबर, आणि त्यानंतर खालच्या बाजूला ब्लाऊज पीस आणि वरच्या बाजूला अस्तर अशा पद्धतीने ठेवून घेतलं. आता बघा, याआधी मी तुम्हाला 2 ट्रिक सांगितल्या वेल्वेटच्या ब्लाऊज शिलाई संबंधीच्या, पण त्या दोन्ही ट्रिक वापरून सुद्धा जर का तुमच्या मशीनवर शिलाई बसत नसेल तर तिसरी ट्रिक म्हणजे आपल्याला हा पेपर वापरायचा आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला आपल्याला शिलाई द्यायची असते ना तर तिथं आपल्याला असा हा पेपर ठेवायचा, त्यामुळे मशीनची जी शिलाई आहे ती अगदी व्यवस्थित बसते, सुई चा दाब वगैरे व्यवस्थित बसतो. ही वेल्वेटच्या ब्लाऊज शिलाई संबंधीची 3 नंबरची ट्रिक आहे, नक्कीच वापरून बघा. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर ह्या तीनही ट्रिक खूप उपयोगी आहेत, म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल आहे. बघा, अशा पद्धतीने शिलाई करून झाल्यानंतर पेपर हा रिमूव्ह करून घ्यायचा. आता आपली इथं शिलाई व्यवस्थित बसलेली आहे, म्हणजे पेपरवर शिलाई दिल्यामुळे ती व्यवस्थित बसली. त्यानंतर इथं पुढच्या बाजूला दाब शिलाई दिली आणि वरच्या बाजूने अजून एक पुन्हा प्रेस शिलाई देऊन द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून अस्तराचं कापड हा खालच्या बाजूला येणार नाही. आता बघा, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला ब्लाऊज पीस म्हणजे अस्तर कट केलं ना तर त्यावेळेला इथं कापड कमी होतं, बरोबर. तर मी इथं जॉईंट न देता इथं काय करणार आहे, जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो मी आता इथं एक्स्ट्रा घेऊन घेणार आहे, म्हणजे त्यामुळे मला इथं जॉईंट द्यायची गरज पडलेली नाहीये. हे बघा, इथं जर आपण मोजलं ना तर मी इथं बरोबर 1.5 इंच एवढं अंतर एक्स्ट्रा घेऊन घेतलं आणि हे आता जेवढं एक्स्ट्राचं कापड होतं ना तर ते कट करून घेतलेलं आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला अस्तराच्या वेळेला कापड कमी पडतं तर त्यावेळेला आपण ही ट्रिक वापरू शकतो, पण त्यासाठी ब्लाऊज पीस मात्र जाड असला पाहिजे. त्यानंतर पाठीमागचा भाग तयार करून घेतला, टक्स घेऊन घेतले, त्यानंतर कमरेची पट्टी सुद्धा जोडून घेतलेली आहे. आता बघा, प्रिन्सेसचे हे दोनही पार्ट घेतले, ते एकमेकांवर अशा पद्धतीने ठेवून इथं ही शिलाई करून घेतली. छान सुंदर असा हा उभार शेप आलेला आहे. इथं पुढच्या बाजूला कोना निघालेला आहे ना तर ते आपण कट करून घेऊया. त्यानंतर इथे हुक पट्टी जोडून घेणार आहोत.
ती शिलाई करून झाल्यानंतर दाब शिलाई देऊन वरच्या बाजूने प्रेस शिलाई करून घेतली आहे. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे. बघा या बाजूला आपली हुकाची पट्टी जोडून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला शिलाई करून घेतली आणि आईची पट्टी मी जोडून घेतली. खालच्या बाजूने कमरेच्या पट्ट्या शिलाई करून घेतल्या. आता मागील आणि पुढील पार्ट तयार झाले. आता शोल्डर जोडून घेऊया. मागील भागावर पुढील पार्ट अशा पद्धतीने ठेवला आणि इथं शोल्डरची शिलाई करून घ्यायची आहे. इथं डबल शिलाई देऊन द्यायची आणि लॉक सुद्धा करायचं. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे शिलाई करून झालं. ह्या बाजूला थोडंसं कापड पुढे आलेलं आहे, तर बघा एवढं कापड मी कट करून घेतलं. तुमचं सुद्धा असं थोडंसं कमी जास्त कापड आलं तर घाबरून जायचं नाही, असं आपण कट करून घ्यायचं. मी बऱ्याच वेळेला म्हणत असते बघा, नजरेने ब्लाऊज शिवायचा म्हणजे आपल्या नजरेला जर ते चुकीचं दिसत असेल तर थोडेसे बदल केले तरी सुद्धा चालतील. त्यानंतर बघा अस्तराच्या कापडाच्या इथे ह्या तिरकस पट्ट्या कट करून घेतल्या आणि मी गळ्याला गळा पट्टी जोडणार आहे. ही शिलाई करत असताना जी शोल्डरची शिलाई आहे ना ती पाठीमागच्याच बाजूला आहे का हे चेक करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूचं सुद्धा मी चेक करून घेतला आणि आपल्याला एक दाब शिलाई देऊन ही गळ्याची पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ज्या ठिकाणी गोलाकार शेप असतो ना तिथं अशा पद्धतीने कट्स देणं गरजेचं आहे. ते देऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला एक दाब एवढी शिलाई इथं द्यायची आहे. म्हणजे काय करायचं, कापड आतमध्ये फोल्ड करायचं आणि वरच्या बाजूने दाब शिलाई देत जायची. पुढच्या बाजूचं सुद्धा कापड मी व्यवस्थित फोल्ड करून घेतलं आणि ते आतील बाजूला आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. तिथं हात शिलाई करणार आहोत. मी ते काही शूट करत बसली नाही कारण याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पुढील बाजूला बरोबर पुढील बाजू ठेवली आणि इथं बाहीची शिलाई करून घेतलेली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंड घेराच्या निम्मी जे काही तुमचं माप असेल ते मापे घेऊन ही फिटिंग करून घेतली. आणि बघा अशा पद्धतीने माझा इथं पूर्णपणे ब्लाऊज शिलाई करून झालेला आहे. फिटिंगची शिलाई सुद्धा एकदम सरळ आलेली आहे आणि बघा इथं फिनिशिंग झालेली नाही. पिनांच्या साहाय्याने मी इथं हे सिक्युअर करून घेते आणि इथं हा सुंदर असा हा ब्लाऊज शिलाई झाला आहे. छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि या ब्लाऊजचा फायनल लुक सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा माझाच ब्लाऊज आहे, तो मी वेअर सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. ते तुम्ही वेल्वेटच्या ब्लाऊज शिलाई संबंधीच्या आजच्या मी ज्या ट्रिक सांगितल्या तर तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.